सूरजला त्याची वहिनी सविता म्हणाली, अहो भाऊजी, तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही माझ्या मुलांना का घेऊन जात आहात? सूरज म्हणाला, वहिनी मला काही माहीत नाही, तुम्ही आईला फोन करून विचारा. सविता म्हणाली, भाऊजी मी सासूबाईंशी फोनवर नंतर बोलते. असं म्हणत ती तिच्या मुलांना सूरजच्या हातातून सोडवायला लागली. पण सूरज जबरदस्ती तिच्या मुलांना घेऊन निघून गेला. सविता बिचारी मुलांसाठी रडत राहिली. सविताच्या घरात त्यावेळी सूरजला मुलांना घेऊन जाण्यापासून थांबवायला दुसरं कोणीच नव्हतं. फक्त सविता आणि तिची वहिनी दोघीच होत्या. सूरज मुलांना घेऊन गेल्यानंतर सविताने रडत तिच्या आईला फोन केला. ती काही वेळापूर्वी जवळच बाजारात गेली होती. मुलीने रडत सगळं सांगितल्यानंतर सविताच्या आई नर्मदाताई पटकन घरी आल्या. जेव्हा सविताने त्यांना सगळं सांगितलं ते ऐकून त्यांना थोडं विचित्र वाटलं. त्या मनातल्या मनात विचार करायला लागल्या की असं अचानक कसं काय झालं? तिच्या सासूने तिला परत सासरी बोलावलं आहे. कारण सविता पूर्ण एका वर्षानंतर तिच्या माहेरी आली होती. मी स्वतः तिच्या सासूला सांगितलं होतं की पूर्ण एक वर्षानंतर सविता माहेरी येत आहे, तर मी तिला आठवडाभर माझ्याजवळ ठेवून घेणार आहे आणि नंतर मी स्वतः तिला तुमच्याजवळ पाठवून देईन. सविताच्या सासूने पण ही गोष्ट आनंदात मान्य केली होती. मग हे सगळं अचानक का आणि कशासाठी? सविता त्यांच्यासोबत गेली नाही, मग मुलांना असं एकटे घेऊन जाण्याचा काय अर्थ आहे? मला समजत नाही. मागच्या पाच वर्षात मी तिच्या सासूला चांगलीच ओळखत होते. मग काहीतरी गोष्ट नक्कीच आहे, म्हणून तर तिच्या सासूने तिला असं अचानक बोलावणं पाठवलं आहे. पण आम्हाला समजणार कसं की नक्की प्रॉ काय प्रॉब्लेम आहे? इकडे सविता मुलांसाठी रडत होती. त्या आईला म्हणाली, आई दादाला बोलावून घे आणि मला आत्ताच्या आत्ता सासरी पाठवायची सोय कर. माझी मुलं मी नसल्यामुळे खूप रडत असतील, ते माझ्याशिवाय अजिबात राहत नाहीत. मुलीची चिंता बघून नर्मदाताई पण काळजीत पडल्या. नातवांची काळजी त्यांना पण वाटत होती, कारण मुलं अजून लहान होती. म्हणून नर्मदाताईंनी सविताला तिच्या सासरी पाठवून पण दिले असते, पण त्यांना तिच्या सासूने असे वागणं अजिबात पटलं नव्हतं. काहीतरी विचार करून ते त्यांच्या मुलीला सविताला म्हणाल्या, सविता एक काम कर, आत्ता तुला लगेच सासरी जाण्याची काही गरज नाही. अगोदर मी काय सांगते ते नीट ऐकून घे. सविता म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? मला जायला लागेल. माझी मुलं रडत असतील, माझ्याशिवाय नाही राहू शकत ती. नर्मदाताई म्हणाल्या, सविता मला सगळं समजत आहे, पण बहुतेक तुला काही समजत नाही. जर त्यांना तुला घेऊन जायचंच असतं तर पहिले तुझी सासू माझ्याशी तर बोलली असती, मग घेऊन गेली असती. मला काहीच प्रॉब्लेम नव्हता. जर काही टेन्शन असतं त्या मला बोलल्या असत्या तर मी स्वतः तुला पाठवलं असतं, पण त्यांचं असं वागणं मला अजिबात आवडलं नाही. सविता म्हणाली, आई खरं तर सूरज भाऊजी मला घेण्यासाठीच आले होते, पण मी जायला नकार दिला म्हणून ते जबरदस्ती माझ्या मुलांना घेऊन गेले.
तिची आई म्हणाली, हीच गोष्ट तर मला जास्त खटकत आहे. एक काम कर, तू जावई बापूंना फोन कर आणि त्यांना विचार की घरात काही प्रॉब्लेम आहे का? आई बोलल्यानंतर आत्ता कुठे सविताला तिच्या नवऱ्याची आठवण आली. तिने लगेच तिच्या नवऱ्याला संजयला फोन केला. संजयने जसा फोन उचलला तशी सविता रडायला लागली आणि रडत नवऱ्याला म्हणाली, संजय, घरात काही प्रॉब्लेम झाला आहे का? तुम्हाला माहीत आहे ना, माझ्या आईने सासूबाईंना सांगितलं होतं की मी माहेरी आठवडाभर राहणार आहे. मग दोन दिवसात असा सासूबाईंना अचानक काय झालं की मला लगेच सासरी बोलवून घेण्यासाठी सूरज भाऊजींना पाठवलं आणि मी नाही गेले तर मुलांना जबरदस्ती उचलून घेऊन गेले. बायकोचं बोलणं ऐकून संजय शांततेत म्हणाला, सविता, तू काळजी करू नकोस, मी आत्ता ऑफिसमध्ये आहे, संध्याकाळी घरी गेल्यावर बघतो. आणि तशी काही मोठी गोष्ट नाही. अगं त्याचं काय आहे, सुट्टीला रेवती माहेरी आली आहे म्हणून तुला आईने असं घाई गडबड करून बोलावलं असेल. सविता म्हणाली, काय रेवतीताई आल्या आहेत? पण असं अचानक न कळवता कशा काय आल्या? संजय म्हणाला, सविता, तुला माहीत आहे ना रेवतीची सवय, ती अशी अचानक न सांगता माहेर येते, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस. जर तुझ्या मनात नसेल तर घरी परत ये, नाहीतर तुझ्यावर काही जबरदस्ती नाही. तू जेवढ्या दिवसांसाठी गेली आहेस तेवढे दिवस राहून मग परत घरी ये, बाकीचं सगळं मी बघून घेतो. राहिली गोष्ट मुलांची तर तू टेन्शन घेऊ नकोस, मी लवकर घरी जातो आणि मुलांना सांभाळतो. संजयचे बोलणे ऐकून सविताच्या मनाला थोडी शांती मिळाली. सविताने नवऱ्याशी बोलतानाच फोन स्पीकरवर टाकला होता. मुलीचं आणि जावयाचं बोलणं ऐकून नर्मदाताईंच्या सगळं लक्षात आलं की सविताची सासू तिला असं अचानक बोलवण्यासाठी उतावळी का झाली होती, कारण त्यांची मुलगी अचानक माहेरी आली होती. जर त्यांना अगोदरच माहीत असतं तर त्यांनी सविताला कधीच माहेरी येऊ दिलं नसतं. आणि आता जेव्हा मुलगी अचानक न सांगता माहेरी आली आहे तर त्या सुनेला परत बोलावण्यासाठी आतुर झाले आहेत, कारण मुलीची सेवा करायला लागेल, तिच्या वेगवेगळ्या फरमाईशी पूर्ण करायला लागतील. मग एवढं सगळं कोण करणार? माहेरचं सुख मुलीला कोण देणार? त्यामुळे तर तिच्या सासूने असं अचानक तिच्या धीराला वहिनीला घेण्यासाठी पाठवलं होतं. जेव्हा सविताने घरी परत यायला नकार दिला तर तो मुलांना उचलून घेऊन गेला. आता सगळं काही नर्मदाताईंच्या लक्षात आलं होतं. काही विचार करून त्या सविताला म्हणाल्या, सविता, माझं बोलणं लक्ष देऊन ऐक. तू सासरी कुणालाही फोन करणार नाहीस, अगदी मुलांची हाल हवा विचारण्यासाठी पण नाही. सविता म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? माझी मुलं अजून खूप लहान आहेत, मला माहीत आहे ती रडत असणार.
तिची आई म्हणाली, सविता मला सगळं समजत आहे. तू आई आहेस, मग तुला तुझ्या मुलांची काळजी असणार. जशी तू आई आहेस तशी मी पण तुझी आई आहे आणि मला पण तुझी काळजी लागलेली असते. तू माझी मुलगी आहेस आणि जर या लोकांना आज त्यांच्या चुकीची जाणीव करून दिली नाही तर तुझं सगळं आयुष्य नरक बनून जाईल. आज तू घाबरलीस, ते म्हणतील तशी वागलीस तर सगळं आयुष्य तुला असं घाबरून धमकावून दाबून ठेवतील. आणि राहिली गोष्ट तुझ्या मुलांची, तर ती तुझी मुलं आहेत तशी ती त्यांची पण नातवंड आहेत. तिथे मुलांची आजी, काका, मुलांचे बाबा, आत्या सगळे आहेत. ते परके थोडीच आहेत मुलांचे. आता मी तुला जेवढं बोलत आहे तेवढंच तू करशील. कुणालाही स्वतःहून फोन करू नकोस आणि कुणाचा फोन आला तर त्यांच्याशी माझ्यासमोर बोलशील. या गोष्टीसाठी सविताने रडत आईला होकार दिला, कारण तिचं मन मुलांना सोडून माहेरात लागत नव्हतं. इकडे सविताच्या सासूने सकाळ सकाळी सूरजला सविताच्या माहेरी पाठवलं होतं तिला घेऊन येण्यासाठी. पण कुठे ना कुठे त्यांना हे माहीत होतं की सविता एवढ्या लवकर परत येणार नाही आणि नाही तिची आई तिला लगेच परत पाठवणार आहे. त्यामुळे त्यांनी थोडं डोकं चालवून त्यांच्या मुलाला सूरजला समजावून सांगितलं की जर तुझ्या वहिनीने घरी परत यायला नकार दिला तर तू मुलांना जबरदस्ती उचलून घेऊन ये, म्हणजे सुनबाई पळत मागे मागे येईल. पण सविताची सासू हे विसरली होती की त्या जर शेर आहेत तर सुनेची आई सव्वा शेर आहे. नर्मदाताई पण सविताच्या सासूची चालाकी समजल्या होत्या, त्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलीला सासरी परत पाठवले नाही. घरी आल्यावर सविताच्या सासूने मुलांना गोड बोलून खायला घातले, फिरवले होते आणि खेळण्यात गुंतवत होत्या आणि सारख्या सारख्या दरवाजाकडे बघत होत्या की सुनबाई आता येईल, नंतर येईल. असं करता करता सकाळची दुपार झाली, पण सविताचा कुठेच आत्तापत्ता नव्हता. मुलांना सांभाळता सांभाळता तिच्या सासूची हालत खराब झाली होती. सविताची सासू आणि नणंद दोघी मिळून एकाला गप्प बसत होत्या तोपर्यंत दुसरा रडायला लागत होतं. मुलं पण आईसाठी कासावीस झाली होती. हळूहळू संध्याकाळ व्हायला आली तरी सविता अजून घरी परत आली नव्हती. आता सासूबाईंच्या रागाचा पारा चढायला लागला होता. एकतर मुलांनी दिवसभर रडून रडून गोंधळ घालून सगळं घर डोक्यावर घेतलं होतं. घरातल्या सगळ्या कामाची जबाबदारी त्यांच्या अंगावर होती आणि त्यात अजून नातवांची भर पडली होती. सुनबाई परत घरी यायचं नावच घेत नव्हती. हळूहळू रात्र झाली. संजय घरी लवकर आला होता, पण जाणून बुजून त्याने पण मुलांना आईच्या जवळ सोडलं होतं. सविताच्या सासूला आता पूर्ण खात्री झाली होती की सविता आता परत सासरे येणार नाही. सगळा दिवस मुलं रडत होती. मुलांना सांभाळता सांभाळता त्या वेड्या झाल्या होत्या. नाही दिवसभर नीट जेवल्या होत्या आणि नाही घरातली कामं झाली होती. सगळं काम जसंच्या तसं पडलं होतं. रेवती पण मुलांना सांभाळून थकली होती. सूरज तर मुलांच्या जवळ जाण्यापासूनच घाबरत होता, त्यांच्यापासून लांब लांब पळत होता.
सुनेची वाट बघता बघता शेवटी रात्र झाली, पण ते अजून घरी आली नाही. हे बघून तिच्या सासूला खूप राग आला. त्यांनी रागात सुनेला फोन केला आणि म्हणाल्या, सुनबाई, तू घरी परत येणार आहेस का नाही ते स्पष्ट शब्दात सांग. सासूचे बोलणे ऐकून सविता म्हणाली, नाही सासूबाई, एवढ्या लवकर परत येणार नाही. खूप मुश्किलीने वर्षातून एकदा माहेरी यायची संधी मिळाली आहे. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं की आठवडाभर मी माहेरी राहणार आहे आणि तुम्ही दोनच दिवसात अचानक मला परत बोलवायला लागलात. मी आत्ता येणार नाही. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, मग ठीक आहे सुनबाई, तुला परत यायची अजिबात गरज नाही. आता तू कायमची तिथेच राहा. अजून तिच्या सासूचे बोलणं पूर्ण पण झालं नव्हतं तोपर्यंत नर्मदाताईंनी सविताच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाल्या, तुम्ही बरोबर बोलत आहात ताई, सविता इथेच राहील. मी तुमची परमिशन घेऊन माझ्या मुलीला माहेरी घेऊन आले आहे, त्यामुळे तुम्ही बोलला तेवढे दिवस ती इथेच राहील. मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की आठवडाभर मी माझ्या मुलीला माहेरी ठेवून घेणार आहे. तुम्ही पण हसत आनंदात तिला पाठवलं होतं. मग अचानक हा तमाशा का लावला आहे तुम्ही? सविताची सासू म्हणाली, हे बघा नर्मदाताई, आता माझं डोकं अजिबात जागेवर नाही. मी दिवसभर मुलांना सांभाळता सांभाळता खूप थकले आहे. कसली मुलगी आहे तुमची, तिला तिच्या मुलांची जरा पण काळजी नाही. त्यांचं बोलणं ऐकून नर्मदाताई म्हणाल्या, अच्छा, मग तुम्ही कसले आजी आहात? तुम्हाला तर स्वतःच्या नातवंडांना पण सांभाळता येत नाही. मला माफ करा, मी तुमची चालाकी समजले होते. तुम्ही जाणून बुजून मुलांना तुमच्या घरी घेऊन गेलात हा विचार करून की मुलांच्या मागे मागे धावत सविता पण घरी येईल आणि सविता घरी परत आली नाही म्हणून तुम्ही तिला फोनवर असं बोलत आहात. तुमची मुलगी रेवती माहेरी आली आहे म्हणून तुम्ही तिचा पाहुणचार करण्यासाठी एवढे वेडे झाले आहात. मग मी पण सविताची आई आहे. तुमची मुलगी तर वर्षातून एक दोन वेळा माहेरी येत असते, तरी पण तुमची ही अवस्था आहे. आणि माझी मुलगी माझी मुलगी तर वर्षातून पहिल्यांदा आठवडाभर राहायला माहेरी आली आहे, त्यात पण तुम्ही एवढी नाटक करत आहात. सविताची सासू म्हणाली, मी तिला माहेरी जायला नको म्हणाले नव्हते, पण आता अचानक जर तिची नणंद रेवती सुट्टीला माहेरी आली आहे तर मग अशात तिच्या वहिनीने माहेरी राहिलेलं चांगलं दिसणार आहे का? तुम्हीच जरा विचार करून बघा. नर्मदाताई म्हणाल्या, का नाही दिसणार? जर तिची नणंद वर्षातून एकदा माहेरी आली असती आणि तिची वहिनी माहेरी गेली असती तर ते चांगलं दिसलं नसतं, आणि जर नणंद घरी आली आणि तिची वहिनी तिच्या माहेरी गेली तर ते पण चांगलं दिसलं नसतं.
पण जर तिची नणंद दर चार सहा महिन्यातून माहेरी आठ दहा दिवसांसाठी राहायला येत असेल आणि जर तिची वहिनी माहेरी गेल्यावर अशी अचानक न सांगता आली तर त्यात वाईट वाटून घ्यायची काहीच गरज नाही. नाही तुमची मुलगी वर्षातून एकदा माहेरी येते किंवा नाही तिला तिच्या सासरहून मानाने आणायला कोणीच जाते. तुमची मुलगी तर तिच्या मनाला येईल तेव्हा तोंडभर करून माहेर येत असते आणि तिच्यासाठी मी माझ्या मुलीचं माहेर तोडणार नाही, अजिबात नाही. मी पूर्ण इज्जतीने माझ्या मुलीला तुमची परमिशन घेऊन माहेरी घेऊन आले आहे आणि पूर्ण इज्जतीने आठवडाभर झाल्यानंतर तिला तुमच्या घरी परत आणून सोडणार आहे, पण आत्ता अजिबात नाही. आणि राहिली गोष्ट मुलांची, तर तुम्ही सांभाळा तुमच्या नातवंडांना. जर सांभाळायला येत नसतील तर ज्या तोऱ्यात तुम्ही मुलांना जबरदस्ती घेऊन गेला आहात त्याच तोऱ्यात मुलांना परत आणून सोडा. मी माझ्या नातवंडांना सांभाळायला तयार आहे, असं म्हणत रागात नर्मदाताईंनी फोन कट केला. आईचा राग बघून सविता पण घाबरली. ती म्हणाली, आई तू एवढ्या रागात माझ्या सासूशी बोलत आहेस, आता त्यास तुझा सगळा राग माझ्यावर काढतील. मुलीचं बोलणं ऐकून नर्मदाताई म्हणाल्या, सविता तुझी सासू तुला आता काहीच बोलणार नाही. आता मला फक्त हेच बघायचं आहे की तुझी मुलं आज नाही तर उद्या सकाळपर्यंत तुझ्याजवळ पोहोचलेली असतील, कारण ही दुनियाच तशी आहे. जो घाबरून राहतो दुनिया पण त्याला जास्त घाबरवत असते. आज जर तू घाबरून सासरी परत गेली असतीस किंवा मी तुला सासरी पाठवलं असतं तर मग तुझे माहेर कायमचे तुटले असते. त्यामुळे कधीकधी मुलीकडचे असून पण गर्वाने राहायला लागते. इकडे जेव्हा सविताच्या सासूला समजले की सविता आता येणार नाही आणि त्यांची चालाकी पकडली गेलेली आहे, त्यामुळे त्यांनी माघार घेत मुलांना एक तासाच्या आत सविताकडे पाठवून दिले. आज नर्मदाताईंच्या एका निर्णयामुळे सविता तिच्या सासरी ताट मानेने जगेल.